Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नांदूर शिंगोटे येथे बिबट्या अखेर पिंजऱ्यात जेरबंद, शेतकरी वर्गामध्ये समाधान. नांदूर शिंगोटे येथील तरशा डोंगराच्या पायथ्याशी गेल्या दहा ते बारा दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ले करून काही शेतकऱ्यांच्या पशुधनावर मोठ्या प्रमाणावर हल्ला मारणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात जेरबंद झालाय. शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. नांदूर शिंगोटे या भागामध्ये बिबट्याने आपला मुक्काम चांगलाच ठोकला होता. या काळात सदरच्या बिबट्याने योगेश शेळके यांच्या गोठ्यावर हल्ला करून मेंढ्या, शेळ्या, कुत्रे, कोंबड्या असे अनेक शिकारी केल्या होत्या. भगवंत शेळके यांच्या गोठ्यावर देखील हल्ला करून चार शेळ्या त्याने खाल्ल्या होत्या. त्यानंतर या भागांमध्ये पिंजरा लावण्याची शेतकऱ्यांनी मागणी केल्याने अखेर वन विभागाने या सर्व गोष्टींचा विचार करून या भागात त्वरित तीन दिवसांपूर्वी पिंजरा लावला. मात्र इतक्या पिंजऱ्याकडे फिरकत नव्हता. अखेरीस पहाटेच्या दोन वाजेच्या दरम्यान सदरचा बिबट्या हा भगवंता शेळके यांच्या गोठ्याच्या कडेला खड्डा खोदून चेहऱ्यावर पुन्हा हल्ला करण्याच्या तयारीत होता. मात्र भगवंता शेळके यांच्या गायीने हंबरडा फोडल्यानंतर तो तिथून पळाला व ते जागे झाल्यामुळे शेळ्यांवरील मोठा हल्ला टळला. मात्र तीन वाजेच्या दरम्यान भगवंता शेळके यांच्या बाजरीच्या शेतात लावलेल्या अडकला व बिबट्यांचा आवाज आक्रोश ऐकल्यामुळे शेतकरी जागे झाले. त्याचवेळी सकाळी साडेसहा वाजता वनविभागाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदरचा पिंजरा त्वरित ताब्यात घेतला. सदरचा बिबट्या पकडल्यामुळे या भागातील सहकाऱ्यांनी आपल्या मनात असलेली भीती जरी कमी झाली असली तरी या भागात अजूनही व्यक्ती असण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झालेले आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून वन विभागाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्याला जर्मन केल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनातील थोडीफार भीती दूर झाली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.